मालेगाव पोलीस स्टेशन येथे मंदिर व मस्जिदवरील भोंगे खाली उतरवण्यासंदर्भात मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनात तालुक्यातील पोलीस पाटील, तंटामुक्त समिती अध्यक्ष व सर्व मंदिर मस्जिदचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यासह मिटिंगीचे आयोजन करण्यात आले होते. या मिटिंगीत उपस्थितांना शासनाच्या सूचनेनुसार आपण सर्वांनी मंदिर व सर्व मस्जिदीवर लावलेले अनधिकृत भोंगे खाली उतरवण्यासाठी तसेच कुठलेही धार्मिक कार्यक्रम व सण साजरे करताना आवाजाची मर्यादा ठेवून सर्व कार्यक्रम साजरे करावे व तालुक्यात परिसरातील अनधिकृत मंदिरे, मस्जिदे व इतर धार्मिक स्थळे यांची कायदेशीररित्या नोंद करून सर्व कागदपत्रे अधिकृत करून सर्व समाजबांधवांनी शासन व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, अशी सूचना या मिटिंगीमधील सर्व तालुक्यातून आलेल्या पोलीस पाटील, तंटामुक्त समिती अध्यक्ष तथा धार्मिक स्थळ धारकांना मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले आहे. मंदिर, मस्जिद व इतर धार्मिक स्थळावरील भोंगे बंद या शासनाच्या निर्णयाचे आम्ही काटेकोरपणे पालन करू. शासन व पोलीस प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करू. सेवाराम आळे, गाव तंटामुक्त समिती अध्यक्ष, डोंगरकिन्ही.